नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर चला आपण पाढा तयार कसा करायचा हे शिकणार आहोत, ते बी खूप सोप्या पद्धतीमध्ये. तर आपण 13चा पाढा तयार करूया. काय करायचे, 13च्या अगोदर जो डिजिट आहे 3 आहे, त्याच्यामध्ये 3च मिळवायचे. 3 आणि 3 6, डबल 6मध्ये अजून 3, 6 आणि 3 9, 9मध्ये 3 12, 12च्या एकक स्थानी 2 असतात, 2 हातचा 1 यायचा. पुन्हा 2मध्ये 3 मिळवले 5, 5मध्ये 3 मिळवले 8, 8मध्ये 3 मिळवल्यास 11 होतात, 11च्या एकक स्थानी 1, हातचा आला 1 समोर दिला. 1 आणि 3 4, 4 आणि 3 7, 7 आणि 3 10, 10ची 0, हातचा आला 1. आपले 10 डिजिट पूर्ण झाले. आता समोर यायचं, इथे पण सेम करायचं आहे. 1, 1 आणि 1 2, 2 आणि 1 3, 3 आणि 1 4 आणि हा हातचा 1 आलेला 5, 5 आणि 1 6, 6 आणि 1 7, 7 आणि 1 8 आणि हातचा 1 आलेला 9, 9 आणि 1 10, 10 आणि 1 11, 11 आणि 1 12 आणि हातचा 1 13. तर आपला 13चा पाढा तयार झालेला आहे. अशा प्रकारे तुम्ही पण पाढा तयार करू शकता. तुम्ही 14 आणि 15चा पाढा तयार करून कॉमेंट सेक्शनमध्ये टाका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.